खेड्यांचं नुकसान झालं कशामुळे? दोन गोष्टींमुळे, चहा आणि गुटखा. त्या गुटख्यामध्ये ते गोड असतं, ते गुटके गुटखा खाऊन पिचकाऱ्या मारत बसतात लोक आणि चहा पितात, दिसले की उठसूट चहा, उठसूट चहा. तर सांगायचा उद्देश काय की हे जे मी सांगतोय हे काही रॉकेट सायन्स नाही आहे, हे आपल्या वाडवडिलांना माहिती होतं, हे तेच करत होते. मॉडर्न सायन्स काय म्हणतं बघा, हे तर सगळं जुनं झालं. तुम्ही म्हणाल आता बाबा तुम्ही आम्हाला काय सांगताय हे सगळं, आम्हाला नवीन सांगा. डॉक्टर मॅटसन नावाचा एक सायंटिस्ट आहे, त्याने अभ्यास केला, इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शन या विषयावरचा तो, तो मोठा अभ्यासक आहे. त्यांनी अभ्यास करून निष्कर्ष काढला की उत्क्रांतीच्या दृष्टीने जर बघितलं तर इतक्या वेळा खाणं म्हणजे सध्या काय, सध्या प्रचलित काय, तीन वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे हे प्रचलित आहे. तो म्हणतो उत्क्रांतीच्या दृष्टीने हे अनैसर्गिक आहे. असं का बरं म्हणतो मॅटसन? कारण जेव्हा माणूस पृथ्वीवर जन्माला आला तेव्हा आपण जंगलात राहत होतो आणि किती वर्ष जंगलात काढले आपण? सहा लाख वर्ष जंगलात काढले. आणि मग जंगलात राहायचो तर आपण काय करत होतो, काय खात होतो? जसे बाकीचे प्राणी खातात तसंच खात होतो, दुसऱ्या प्राण्याला मारायचं आणि खायचं. मग असं जर तुमचं दिनक्रम असेल की दुसऱ्या प्राणी मारून खायचा असेल तर काय करावं लागेल? तुम्हाला पळावं लागेल प्राण्याच्या मागे. फिटनेस महत्वाचं आहे ना, पा प्राण्याच्या मागे पळायचं. बरं, प्राणी मारला तरी नशीब चांगलं पाहिजे. तुमच्या मागे एखादा वाघ किंवा सिंह असेल तर ते शिकार सोडून पळून जावं लागेल. त्यामुळे एकदा खायला मिळाल्यानंतर पुन्हा कधी खायला मिळेल याचा काही भरोसा नव्हता. त्यावेळेला ब्रेकफास्ट, लंच, डिनर शक्य आहे का की हरिण येऊन उभं राहील बा मला खा आता तुझं ब्रेकफास्टची वेळ झाली? शक्यच नव्हतं. त्यामुळे आज खायला मिळालं तर पुढचं खायला आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी मिळत होतं. लोक उपाशी मरत होते त्या काळात. त्यामुळे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघितलं तर माणसाचं शरीर आणि पेशी या उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेल्या आहेत, भरपूर खाण्यासाठी निर्माण झालेल्या नाहीत. त्यामुळे जगामध्ये जेवढे लोक उपाशी राहून मरतात त्याच्या शेकडोपट लोक खाऊन मरतात आणि चुकीचं खाऊन मरतात. हे लक्षात घ्या. हे मॅटसनचं सांगितलं. नोबेल पुरस्कार मिळाला एका जपानी शास्त्रज्ञाला दोन हजार पंधरामध्ये. कशासाठी मिळाला? ऑटोफॅगी नावा नावाची कन्सेप्ट त्यांनी शोधली. ऑटोफॅगी म्हणजे काय? त्यांनी सांगितलं की तुम्ही उपाशी राहिलात तर शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशीला खातात.
मग मी काय सांगतो तुम्हाला, दोन वेळा जेवा. मी एकला जेवतो, नऊला जेवतो, नऊ ते एक सोळा तास माझा गॅप आहे, काही खात नाही. काही लोक आमचे सकाळी आठला जेवतात, रात्री आठला जेवतात, त्यांचा बारा तास गॅप आहे. आपोआप उपवास घडतो. म्हणजे मी जे सांगतोय त्यांनी कॅन्सर प्रिव्हेन्शन सुद्धा होणार आहे. मग आयुर्वेद पण सांगतं, सगळे धर्म सांगतात, संत सांगतात. साधं बघा तुम्ही, आप-, आपण देवाकडे प्रार्थना काय करतो की देवा मला दोन वेळेचं खायला मिळू दे, जेवण मिळू दे. हिंदी बोलणारा म्हणतो भगवान दो वक्त की रोटी देना. इंग्रजी बोलणारा म्हणतो God give me two square meals. कोणाला तरी तुम्ही तीन जेवणं मागताना बघितलंय का? किती सोपं साधं आहे बघा, यात काय काही वेगळं नाही, काही रॉकेट सायन्स नाही, साधं सोपं एकदम. तर एकीकडे धर्म सगळं सांगतात, एकीकडे मॉडर्न सायन्स त्याला सपोर्ट करताय. आपल्याला केव्हा कळेल आणि वळेल तिथे आपल्या आयुष्याची बदल, आयुष्याची प्रगती होणार, लक्षात ठेवा. लक्षात घ्या की आपण का खातो हे खूप लोकांना विचारतो, का खाता तुम्ही? लोक म्हणतात आम्ही एनर्जीसाठी खातो, कॅलरीज. कोणी म्हणतं प्रोटीन. आजकाल लोक खूप हुशार झालेत, काही लोक मॉलिब्डेनम ते पण सांगतात, सेलेनियम मिनरलसाठी खातो म्हणतात. खरं कारण तुम्हाला सांगतो, तुम्ही का खाता? तुम्हाला मिळतं म्हणून तुम्ही खाता, दुसरं काही कारण नाही. आत्ता जर गेडाम साहेबांनी इथे समोसे फिरवले, किती आनंद झाला बघा. पण हे काय असं होणार नाही. किती लोक सोडतील बरं समोसा समोर आलेला? जे लोक आमचा लाईफस्टाईल करतात ते निदान माझ्यासमोर तर खाणार नाही. बाकीचे शेजारचा जर म्हणाला मला नको, म्हणतील गप्प बस घेऊन ठेव, तुला नाही लागला तर मी खातो म्हणतात. समोस्याची भूक आहे कोणाला? कोणी म्हणणार आहे का की आता बारा वाजले समोसा खाऊ घाला? नाही. का खाल्ला? मिळाला म्हणून खाल्ला. आणि फुकट मिळालं तर दोन खाल्ले. कुठलाही प्राणी बघा तुम्ही, कुठलाही प्राणी घ्या, पोट भरल्यानंतर कुठलाही प्राणी खात नाही. गाढव सगळ्यात मूर्ख, पण ते गाढव सुद्धा असा गाढवपणा करत नाही. आणि कोण करतो हा मूर्खपणा? आपण करतो. करपट ढेकरा येतात, दुपारी भरपूर जेवण झालेलं आहे, करपट ढेकरा यायला लागले, आपण रात्री फुकटची पार्टी आहे दारूची, तर हा गोळ्या खाऊन जातो तिथे.
काय खोटं सांगतो का मी? हे अनुभव सगळे मी जमा करून तुम्हाला सांगतोय की असं घडतं. मग ह्या बुद्धीचा किती दुरुपयोग आहे हा. चांगलं काय वाईट काय ठरवायची बुद्धी दिलेली आहे, त्याचा दुरुपयोग कसा करतो माणूस की ॲसिडिटीच्या गोळ्या खाऊन तो आणखीन खायला जातो. आणि मग हा जो अन्याय अत्याचार तुमच्या शरीरावर तुम्ही करता तो अत्याचार बाहेर येतो, मग पोटं बाहेर येतात लोकांची, मग वजन वाढायला लागतं. मग तुम्ही जेव्हा तुमचं वजन वाढतं त्याचे अनेक प्रॉब्लेम सुरू होतात. मग गुडघे दुखायला लागतात, ब्लड प्रेशर वाढतं, मग लोकांना diabetes होतो, सगळ्या गोष्टी होतात एक एक. पण याची सुरुवात कुठून आहे बघा, याची सुरुवात तोंडावर नियंत्रण नाही इथून होते सगळे. मग आता आपण या लाय ही जी लाईफस्टाईल आहे, तुम्हाला लोक म्हणतील की बा ते काय तुम्ही डॉक्टर दीक्षितांचं ऐकता, असे तर खूप डाएट प्लॅन आहेत जगामध्ये. कोणी म्हणतं दोन दोन तासाला खा, कोणी म्हणतं फक्त तेल तुपच खा. माझं म्हणणं तुम्हाला एवढंच आहे की कोणावरही विश्वास ठेवू नका, डॉक्टर दीक्षितांवर सुद्धा विश्वास ठेवू नका. कोणावर विश्वास ठेवा? स्वतःच्या अनुभवावर विश्वास ठेवा. हे तुम्हाला फायदा झाला तर विश्वास ठेवा आणि मग ती लाईफस्टाईल बनवा आणि लोकांना सांगा, असं तुम्हाला मी सांगतोय. कारण दुसऱ्याला काय फायदा झाला, काय सांगतात कुठल्या तरी हिरोईनचं वजन कमी झालं बारा किलो म्हणे, काय झिरो फिगर झाली. आता ते हिरोईनचं वजन कमी होऊन तुम्हाला काय उपयोग आहे? तुमच्या बायकोचं कमी व्हायला पाहिजे किंवा तुमच्या नवऱ्याचं कमी व्हायला पाहिजे तर उपयोग. म्हणून दुसऱ्याच्या अनुभवावर आपण विश्वास ठेवायची गरजच नाही. मी जे सांगतो हे जर तुम्ही केलं तीन महिने, मी सांगत असतो की तीन महिने प्रयोग करा. कुठल्याही लाईफस्टाईलचा रिझल्ट काही सात दिवसात मिळत नाही. लोकांचा फार प्रॉब्लेम असतो, सात आठ दिवस करतात, मला फोन करतात, सर आठ दिवस झाले अजून काहीच नाही. वजन वाढायला तुला वीस वर्ष लागले की. पोलीस अकॅडमीमध्ये भरती होताना त्याचं सगळं मोजून घेतलं होतं ना, छाती किती पोट किती सगळं मोजलं होतं ना. आता मोजा ना परत, निम्म्या लोकांना घरी जावं लागेल, बरोबर आहे की नाही? का झालं हे असं वीस वर्षात का झालं असं? कारण हे कंट्रोल गेला त्याच्यावर. मग वाढायला वीस वर्ष लागले तर घालवायला दोन वर्ष द्याल की नाही? माझ्याकडे काय जादूची कांडी आहे का की फिरवली की वजन कमी होणार आहे? तसं नाही होणार. पण दिशा लक्षात येईल तुमच्या की आपली डायरेक्शन बरोबर आहे. म्हणजे मुंबईला जायचं असेल तर निदान मुंबईच्या दिशेने आपण दहा किलोमीटर गेलो तर डायरेक्शन बरोबर आहे आपली. काय होईल तुम्हाला महिन्याभरामध्ये हलकं वाटायला लागेल, उत्साह वाढेल, झोप यायला लागेल, ॲसिडिटी असेल तर जाईल, काही लोकांचे कपडे सैल होतील, नशिबान लोकांचे.